हळ्ळी तालुका जत येथे श्रम संस्कार शिबिर आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. उमदी येथील ए सी ए कॉलेजच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत विशेष श्रम संस्कार शिबिराचे आयोजन हळ्ळी येथे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये ग्राम स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, महिला सबलीकरण, पर्यावरण जनजागृती, लेक वाचवा अभियान, सार्वजनिक व वैयक्तिक आरोग्य स्वच्छतेसाठी जनजागृती तसेच रस्ते, गटार स्वच्छता, त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकास आदी विषय घेऊन विद शिबिरातील विद्यार्थी संपूर्ण हळ्ळी गावामध्ये आठ दिवस संचलन करत आहेत. या शिबिराच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये पथनाट्य, भावगीत, लोकसंगीत, नृत्य सादर करण्यात आले. नंतर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गावातील सर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन व संयोजन अ, कॉलेजचे प्राध्यापक वर्गाने केले होते. के एस मराठीसाठी सतीश आजमाने, हळ्ळी, उमदी. हळ्ळी तालुका जत येथे श्रम संस्कार शिबिर आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. उमदी येथील ए सी ए कॉलेजच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत विशेष श्रम संस्कार शिबिराचे आयोजन हळ्ळी येथे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये ग्राम स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती, महिला सबलीकरण, पर्यावरण जनजागृती, लेक वाचवा अभियान, सार्वजनिक.